नमस्कार, सुप्रभात, रामकृष्ण हरी. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं आपण म्हणतो की नाही संक्रांतीच्या दिवशी? तर हे आपण असं का म्हणतो? तर याच्या कथा वगैरे आपल्याला बऱ्याचशा माहिती आहेत. तर आजचा जो विषय आहे आपला गूढ अर्थ. तर चला आज आपण आपल्या विषयाकडे वळूया. नमस्कार, सुप्रभात, रामकृष्ण हरी. सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. तर सर्वात आधी म्हणजे तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर आपण मकर संक्रांतीला आपण तिळगुळ वाटतो आणि सर्वांना असं म्हणतो. आता याच्या मागील कथा आपल्याला सगळ्या माहीतच आहे, परंतु आज तुम्ही पाहिलंच असेल मी जो आपला विषय जो आहे मकर संक्रांतीबद्दल काही गूढ अर्थ. तर चला आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. कथा तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर मला वाटलं जे मला समजलं, थोडंफार उमगलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं. जर आवडलंच तर माझ्या चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. आता संक्रांत हा सण आपण करतो, तसं पाहिलं तर आपले भारतीय सगळे सण हे त्याच्या मागे काही ना काहीतरी वाच्यार्थ आहे, गूढार्थ आहे, वाक्यार्थ आहे, अनेक अर्थ आहेत. पण गूढार्थाकडे कोणी शक्यतो जात नाही, त्या खोलात जायलाच मागत नाही, कारण तो आपला मनुष्य स्वभाव आहे. तर आज आपण त्याच विषयाकडे जाऊया. तर मकर संक्रांतीला आपण जी ही सगळे साहित्य गोळा करतो सणासाठी, तर ही साहित्य सगळी काय आहेत, आपण आपल्या विषयाला हात घालूया. तर आता हे जे आपण मडके आणतो तर याला आपण सुगड्या म्हणतो की नाही? तर ह्या सुगड्या आपण का आणतो, तर त्याचा अर्थ आपण जाणून घ्यायचा आहे की आपलं जे शरीर आहे हे पंचतत्वांपासून बनलेलं आहे. तर पंचतत्व कोणते आहेत? पृथ्वी तत्व, जलतत्व, वायुतत्व, अग्नितत्व आणि पाचवं जे आहे आकाश तत्व. तर ह्या तत्वांनी आपला देह बनलेला आहे. पृथ्वी म्हणजे जडत्व, आपलं शरीर हे जड आहेच. त्याच्यानंतर जल ही जलतत्व म्हटल्यावर जल आपल्या शरीरामध्ये आहे. वायुतत्व म्हटल्यावर वायूही आपल्या शरीरात आहेच, जो श्वासाद्वारे आपल्या संपूर्ण शरीरामध्ये फिरतो. त्याच्यानंतर अग्नितत्व आहे की जे आपल्या शरीरातील चयापचय क्रिया चालू ठेवतं.
आणि आकाश तत्व सुद्धा आपल्या शरीरामध्ये आहेच. आकाश तत्व म्हणजे काय, तर पोकळी. तर पोकळी ही आपल्या शरीरामध्ये आहेच ना, म्हणून तर सर्व रक्त इकडून तिकडून धावत आहे, वायू आपल्या शरीरामध्ये जाऊन सगळीकडे फिरून येतो आहे, तर ती पोकळी आपल्या शरीरामध्ये सुद्धा आहे. तर हीच ती पाच तत्व जी आपण पाच मडके, आपण पाच सुगड्या ज्या घेतो, ही ती पाच तत्व आहे. आणि काळा रंगच का, तर एक तर याला आपण शरीर मानायचं आहे, हे आपलं तत्व आहे. आणि काळा रंग हा निर्विकाराचा संदेश देतो की कुठलाही मोह ठेवू नये आणि आपल्याजवळ जे आहे ते दुसऱ्याला अर्पण करायचं आहे आपल्याला, आणि सगळं सोडून द्यायचं आहे. सतत आपली देण्याची वृत्ती असावी, मोहात अडकू नये. हा काळा रंग आपल्याला निर्विकारता दर्शवितो. आणि त्याचबरोबर आता आपण वळूया ह्या ज्या साहित्य आपण वस्तू घेतो, हे जे तीळ आहेत हे तीळ काय दर्शवतात, तर ह्या तिळामध्ये स्निग्धता आहे जी आपल्या शरीरामध्ये जाऊन आपल्याला पोषक तर करतेच, पण ही स्निग्धता आपल्या माणुसकीमध्ये उतरली पाहिजे. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असते, मजबूतपणा असतो, हाडांची मजबूती वाढते तिळाने. तर आपण जी काही माणसं जमवली आहेत ती त्या माणसांमध्ये आणि आपल्यामध्ये आपल्याला मजबूती बनवता आली पाहिजे. ही स्निग्धता ह्या तिळामध्ये आहे. शिवाय नात्यामध्ये, समाजामध्ये कसं वागायचं, परिवारामध्ये कसं राहायचं, ह्या सगळ्या गोष्टी दर्शवतं. आता ही जी बोरं आहेत ही बोरं आंबट गोड असतात, तुम्हाला माहीतच आहे. तर बोरं आंबट गोड म्हणजे आपल्या स्वभावामध्ये थोडा खट्टा मिठ्ठापणाही असायला हवं, नुसतं स्वभाव एकेरी नसावा, त्याच्यामध्ये थोडा खट्टाळपणा असावा, थोडं हसणं असावं, नुसतंच स्ट्रिक्ट वागू नये किंवा अगदीच काही काही जणांना हसूही येत नाही किंवा काहींचे चेहरे निव्वळ रडके असतात. तर खट्टा मिठ्ठा स्वभाव असावा की ज्याने वातावरण चांगलं, हलकं फुलकं आपल्याला खेळमेळीचं वातावरण होतं. आणि ह्या दोन्ही गोष्टी हव्यात आपल्याला. नुसतंच मिळमिळीत स्वभावही लोक बोर होऊन जातात त्या गोष्टीला. आता हे कणीस आहे, हे कणसामध्ये आता जर मोजलं तर 100 पेक्षा अनेक दाणे निघतील. पण हे दाणे हे काय दर्शवतं की एक कणीस जमिनीमध्ये गेलं, एक दाणा याच्यातला जो जमिनीमध्ये गेला आणि त्या दाण्यापासून असंख्य दाणे निर्माण झाले. मग आपल्यामध्ये अशी वृत्ती असावी, आपलं कार्य असं असावं की ज्याचा प्रसार होत राहावा आणि त्या कार्याचा सगळ्यांना उपयोग व्हावा. एकापासून 100 करता आले पाहिजे आपल्याला, 100 माणसं जोडता आली पाहिजे. काही जणांच्या स्वभावामुळे माणसं तुटत जातात, तर आपल्याला ती माणसं जोडता आली पाहिजे. आणि देता आलं पाहिजे. देणाऱ्याने देत जावं आणि घेणाऱ्याने घेत जावं आणि घेता घेता देणाऱ्याचेच एक दिवस हात घ्यावे. तशी आपली वृत्ती सामाजिक असावी, देण्याची वृत्ती असावी, समाजकार्यामध्ये आपण प्रवृत्त असावं. असा तो एक दाणा जो जमिनीत गेला आहे तो हे रूप घेऊन वरती आला आहे, ते हे कणीस आपल्याला दर्शवत आहे. परत आता काही जण ऊस वापरतात. आता ऊस आपल्याला काय दर्शवतं, तर ऊस हा सरळ असतो, गोड असतो. वरून पाहायला गेलं तर ऊस हा अतिशय कठोर असतो, टणक असतो, कडक असतो, पण आतून अतिशय गोड असतो. याच्यातून आपण काय घ्यायचं ह्या ऊसापासून, तर ऊस हा सरळ मार्गी आहे. माणसाने सरळ मार्गी असावं, वाकड्यात कधीच जाऊ नये, कोणाचं वाईटही करू नये आणि कुठली पापही करू नये. सरळ मार्गी राहावं, नेहमी सत्य बोलावं, भले समोरच्याला थोडंसं वाईट वाटेल, स्पष्ट राहावं आणि प्लेन राहावं. काही आपल्या आतल्या गाठीचं नसावं किंवा मनात एक आणि ओठात एक असं आपण राहू नये. आणि वरून काही माणसं बघा स्ट्रिक्ट दिसतात, पण आतून ती माणसं अतिशय प्रेमळ असतात. तसा हा ऊस आपल्याला तो गुणधर्म दाखवतो की नेहमी सरळ मार्गाचा अवलंब करा. बरं, दुसरं गुळाचा वापर तर कंपल्सरी केला जातो. मग गुळ हे काय दाखवतो, गुळ हा चिकट आहे, गुळाला लगेच मुंग्याही लागतात आणि चिकट असतो म्हणजे त्याचा गुणधर्म काय आहे की तो जोडून ठेवतो, इतकं पक्क जोडून ठेवतो ना तो गुळ. तसा त्या गुळाचा गुणधर्म आपल्यामध्ये उतरायला हवा की आपल्याला आपल्या गोडव्याने माणसं जोडली गेली पाहिजे. तिसऱ्या माणसाने त्यांना आपल्यापासून तोडण्याचा जरी प्रयत्न केला तरी ती माणसं आपल्यापासून दूर जाऊ नये अशा प्रकारचा गुळाचा चिकटपणा आपल्यामध्ये असावा की आपल्या जवळ आलेला माणूस आपल्याला सोडून जाऊच शकत नाही, त्याची इच्छाच होणार नाही आपल्याला सोडून जाण्याची. त्याच्यासाठी आपल्याजवळ गुळासारखा गोडवा असला पाहिजे. त्याचा अर्थ काय आहे, ओटीत घालायचं म्हणजे ते का घालायचं, तर हे सगळं जे आपण भरतो ना याच्यात, हे सगळे आपले गुणधर्म आहेत, गुण आहेत आपले. तर हे गुण आपण याच्यामध्ये भरतो ह्या देहामध्ये आणि ते दुसऱ्याच्या ओटीमध्ये देतो म्हणजे, आणि ती पण बाई आपल्या ओटीमध्ये तिचं ते सुगड्या आपल्या ओटीमध्ये वौसाचं वाण देते. मग हे आपण वाण द्यायचं आहे. मग आपल्यातले काही चांगले गुण आहे ना ते दुसऱ्याला द्यायला शिकलं पाहिजे. काही जण काय करतात, लपवा नाही, मला नाही कोणाला शिकवायचं, मी जे शिकलो आहे ते शिकायला मला किती कष्ट पडले, मी का कशाला देऊ एखाद्याला माझं ज्ञान. त्याच्यामुळे कित्येक जण वेगवेगळं ज्ञान असतं त्यांच्याजवळ, पण सहजासहजी द्यायला मागत नाही. मग हे वाण तेच शिकवतं की सासूने सुनेला शिकवावं, सुनेनेही ते घ्यावं किंवा कोणतीही स्त्री असेल, मैत्रीण असेल, एकमेकींचे चांगले गुण घ्या, त्या गुणांची आदान प्रदान करा आणि हुशार व्हा, चांगले व्हा, एक सृजन नागरिक व्हा, एक सज्जनशील व्यक्ती व्हा. त्या वाणाचा अर्थ नुसतंच घरी घ्यायचं, आणायचं आणि ते कचऱ्याच्या डब्यात टाकायचं असं नाहीये. त्याच्यातला आतला गूढ अर्थ घ्या की तुम्ही काय घेऊन आले आहात घरी. तर ते काही ठिकाणी हे सगळं वाण सुपामध्ये ठेवून ते अर्पण पूजायची पद्धत आहे. तर काही ठिकाणी ते असंही आहे की नवी नवरी जी असते ती पहिल्या वर्षी सुपातच सगळं वाण घेऊन देवाला जाते. बरं, ते सूप म्हणजे काय? तर सूप धान्य पाखडायचं काम करतं की नाही? मग ते ज्या धान्यात जे कचरा असतो तो पाखडून बाजूला केला जातो आणि जे चांगलं आहे तेच त्या सुपात राहिलं जातं. हा त्या सुपाचा गुणधर्म आहे. त्याच्यामुळे जे काही तुम्हाला कोणी वाण तुमच्या पदरामध्ये टाकलेलं आहे त्यातले दोष निवडून बाजूला करा आणि जे चांगलं आहे तेच आपल्याजवळ घ्या. तर अशा प्रकारे हे सण जे आहेत ते फक्त वरवर नाही आहेत, त्याच्या खोलात आपण गेलं पाहिजे. तर माझे विचार तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा आणि शेअर करा सगळ्या मैत्रिणींना. धन्यवाद.